महाराष्ट्र अ, प्रदूषण महामंडळ जे आहे त्याच्या योगिनी बाळगंगे यांनी दोन हजार वीसमध्ये चार पत्रकारांविरुद्ध गुन्हा दाखल केला होता, तीनशे त्रेपन्न म्हणजे शा शासकीय कामामध्ये अडथळा निर्माण केल्याबद्दलचा. परंतु निकाल अ, झा निकाल प्रकरण दाखल झाल्यानंतर दोषारोपपत्र न्यायालयात दा दाखल झालं. त्यामध्ये चार साक्षीदार तपासले, परंतु त्या साक्षीदारामध्ये दो दोन्ही सरी सगळ्या साक्षीदारामध्ये तफावत निर्माण झाली. जी काय घटना घडली त्या मा अ, कार्यालयामध्ये ती घटना सी सी टी व्ही कैदमध्ये झालेली नव्हती. सी सी टी व्ही कॅमेरे हे या तपासामध्ये पुढे आलेले नाहीत. तसंच साक्षीदार जे ज्यांना उलट तपास केला त्यांना कुठल्याही प्रकारचे उत्तर सांगता आलेले नाहीत. हा मुद्दा या साक्षीदाराच्या विरोधात ताशेरे ओढले. या साक्षीदाराविरुद्ध आणि या संपूर्ण तीन आरोपी यांच्या विरुद्ध निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे.